पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा.
जिल्हाध्यक्ष सन्माननीय संदीपजी गणेश नाईक यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. अर्थात सर्व या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आज खुश झालेले आहेत, कारण प्रत्यक्ष आपल्या हातून देऊन सन्मान करतील. त्यानंतर तानाजी कदम यांनी तयार व्हायचं आहे. तानाजी कदम, तुम्ही या. सुतार साहेबांचं अर्थात आपणही ज्येष्ठ आहात, श्रेष्ठ आहात आणि म्हणून ज्येष्ठ नागरिकांतर्फे हे लाल गुलाब आपल्याला भेट म्हणून लक्ष्मी मैदानामध्ये त्यांनी दिवे लावले. अर्थात त्यांचा काही संबंध नव्हता, फक्त आम्ही येऊन सांगितलं की या ठिकाणी खेळाचे मैदान आहे, रात्री खेळताना त्रास होतोय, रात्रीचे क्रिकेटचे सामने होत नाहीत. लगेच त्यांनी दिव्यांची योजना केली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ही व्यक्ती, विजय बाबासाहेब Sale, प्रत्येक ठिकाणी ही व्यक्ती काही ना काही कार्य करत असते.